नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीसाठी devichi aarti म्हणून दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. नेसुनी पाटाऊ पिवळा हार शोभती गळा हाती घेऊन या त्रिशूळा भाळी कुमकुम टिळा जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. अंगी लेऊनिया कचोळी वर मोतियाची जाळी हृदय शोभतसे पदकमळी कंठी हे गरसोळी जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. पायी घागरिया गुळगुळ नाकी मुक्ता फळ माता केशे कुरळ नैनी हे काजळ जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. सिंहावरी तू बैसून मारसी दानवगण तुझला विनवीती निशिदिन गोसावी नंदन जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासिनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.